नमस्कार. आपण जी लढाई फार दिवसापासून लढतोय पीक विम्याची, आज ती अंतिम टप्प्यात शेतकऱ्याला कंपनी पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्यास हो बोललेली आहे, हो म्हणून सांगितले, पत्र सुद्धा इश्यू केलेलं आहे कंपनीनं आपल्यासाठी. आपल्याला थोडंफार दिवाळीचं बोनस आपण मिळवण्यात यशस्वी झालो. सर्व शेतकऱ्यांना एकजूट दाखवली, बावीस हजार शेतकऱ्यांनी फॉर्म भरून दिले. जो विश्वास दाखवला तुम्ही त्याबद्दल तुमचं सुद्धा अभिनंदन. सर्व शेतकऱ्याच्या एकजुटीचा विजय. त्याचबरोबर जिल्हा प्रशासन आपल्यासोबत फार ताकदीनं लढलं, त्याबद्दल त्यांचं सुद्धा अभिनंदन मी करतो. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, ही लढाई फक्त पंचवीस टक्के अग्रिम रक्कमची होती, इथून पुढची लढाई आपली बाकी आहे. दुसरी गोष्ट, अद्यापर्यंत आपण केस विड्रॉल केलेली नाहीये हायकोर्टातून. एक ना एक शेतकऱ्याचे पैसे पडेपर्यंत आपण केस विड्रॉल करणार नाही. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याचे पैसे पडणार नाहीत तोपर्यंत आपण केस विड्रॉल करणार नाहीये. त्यामुळे काही चिंता करू नका, आपला एक ना एक रुपया आपण वसूल केल्या बगैर राहणार नाहीये प्रत्येक शेतकऱ्याचा. तुम्ही ताकदीनं साथ दिली त्याबद्दल तुमचे सुद्धा धन्यवाद. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद सर्वांना, शुभ दीपावली.